आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजय बिडोल आणि बँजो पार्टी रोप रायटर कायकवाड बंधू गुटा पक्षप्रवेश व पदाधिकारी निवडणूक संपन्न सांगली जिल्हा तालुका खाणापूर खाणापूर तालुक्याच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार यांच्या गटामध्ये पंकज भैया दगडे व संदीप दादा ठोंबरे यांच्या पुढाकाराने राष्ट्रवादीला मजबूत करण्यासाठी आजचा पक्षप्रवेश व पदनिवडणूक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न या पक्षप्रवेशाने पाटीलगट व बाबरगट यांच्यापुढे एक मोठे आव्हान उभे राहिले आहे कारण काही वेण्यातच येऊन ठेवलेल्या निवडणुकांमध्ये खानापूर तालुक्यामध्ये दोन्ही प्रस्थापित गटांना राष्ट्रवादी पार्टीच्या वतीने मोठे टक्कर देण्यात आहे स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे कारण आम्ही भाजप सोडून एक महिना झाला की लोकांना वाटतं हे थांबले शांत बसले यांचं काय चालत नाही पण असं काय नाही महिन्याभरात आम्ही दादा वीस गावात दौरा केला वीस गावात आम्ही बघितलं लोकांच्या अडचणी काय काही ठिकाणी लोक आमच्या वयाला भेटतात

या सर्वांचं मी स्वागत करतोय आज एक महिना झाला आम्ही सोडून भाषेलो त्यानंतर लोकांना वाटतं की यांचं वाट काय चाललंय काय थांबले काय बोलत नाही ते आता आपण एक पंधरा पुढचा मेळावा घ्यायचा आहे कारण मेळावा घ्या लोकांना कळत नाही की काय करणार आहे ते पुढं काय थांबलेत काय हे धोरण काय येते आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या ध्येय धोरणानुसार शिव शाहू मिळतो त्यांचा विचार आम्ही आम्ही करून आम्ही त्या काम चालू आहे दादा इथं दोन पार्टी सेटलमेंट आहे पुढे देत नाही आपल्याला पुढं जायचंय लोकांना दुसरा पर्याय पाहिजेच पर्याय व्हायचं काम आपण करायचं लोकांच्या समस्या नाही त्या लोकांना अडून द्या लोकांच्या बरं आपण गेली आपल्याकडे लोक पाठ्यामशन बढत येते काय काही गावातील लोक आता बरोबर आलेत आम्ही तेवढाच गावचा दावा केलाय दादा तुम्हाला सांगायला गेल आपण काय करणार आहे पक्षी किती ताकद येणार आहे आम्हाला आपण पुढे जाणार आहे हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण लोकांची सेवा करणार आहे कारण यासाठी दादा आज तुम्हाला कारण लोकांचं बरं लक्ष आहे आहे चाललंय काय मी भाजप सोडलं त्यानंतर तीन मेळा घेतले त्यांना एवढं ही गरज काय पडली दादा आपण एक मेळा घ्यायला लागणारच आहे त्याशी आपल्याला लोकांना मिळालं पाहिजे आपल्या पाठीमाग काय काय नाही आणि दादा तुम्ही सांगितलं तुमच्या सुद्धा प्रवेश केलाय तुम्ही काय टाकत येणार काय करणार तुम्हाला सांगायला लागेल त्यासाठी तुम्हाला एवढं थांबतो पदाधिकारी निवडी व पक्ष प्रवेश कार्यक्रमाचे निमित्ताने आपण ज्यांच्या प्रेमा या ठिकाणी जमलेला आहात ते खानापूर तालुक्याचे राष्ट्रपती काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माझ्या जवळचे सहकारी मुकेश भैया दवडे या सांगली जिल्ह्याचे न्याय विभागाचे सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष संदीप ताज्या टोमरे झाली ते सन्मान राज्याची लोखंडी तानळे भैयासू पवारसाहेब शिवाजी शेठ तोरणे समरावजी तुंबंकी सुभाशू जाधव सतीजी सुतार अईजी कनसे सुहासभया कुलकर्णी ओंकारजी साळुंके ह्या सभेत आलेले जिल्ह्याचे उपाध्यक्ष मोरे किंवा जिल्ह्याचे उपाध्यक्ष पाटील आमच्या तालुक्याचे अध्यक्ष दादासाहेबजी बाबांच्या पासून पर्यंत उपस्थित आपण सर्व उपस्थित असलेले प्रिंट असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल अनेक ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी आज प्रवेश त्यांनी केलेला आहे त्यांची निवडी आज चाललेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे निवडी

संयुक्त महाराष्ट्राचा सुवर्ण कलश ज्यांनी आणला त्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा जन्म ठिकाण फुले आंबेडकरांची विचाराची परंपरा आहे आणि ही विचाराची परंपरा ही सांगली जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये वेगळ्या अर्थानं प्रसिद्ध आहे वेगळ्या अर्थानं त्याला ओळखलं जात या जिल्ह्यामध्ये पूर्वीचा काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल अलीकडच्या काळामध्ये भाजप असेल कधीही विचाराची लढाई विचारा या काम झालेलं अलीकडच्या काळामध्ये या तालुक्यात विशेषतः काही अंडरस्टँडिंगचं राजकारण काही मंडळी करताय असं पंकजभाई यांच्या भाषणामध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर आलं येत नाही काही लोकांना वाटत असेल पुढच्या काळात तुमचा आहे पंकज भयासष्ट गावापैकी फक्त वीस गावामध्ये पंकज पक्षाच्या आमच्या विचाराबरोबर तुम्ही या ठिकाणी त्या विचारांना जोडला गेला हे खऱ्या अर्थानं पंकज भैया असतील ताते असतील आबा असतील या सगळ्यांचं यश तुम्ही जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या करून आला मी तुम्हाला हा शब्द देऊ इच्छितो या तालुक्यामध्ये ज्यांना अंडरस्टँडिंग करायचं त्यांना करू दे मॅच फिक्सिंग करायचं त्यांना करू दे आपलं राजकारण हे सामाजिक बाबतीत असलं पाहिजे आपलं राजकीय जीवन हे समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत नेलं पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील लोकशाही राजनाभाऊ साठी असतील या विभूतीने आपल्याला एक शिकवण दिली आहे की पर्यंतचा विकास हा खऱ्या अर्थानं सामान्य माणसाला जर तुम्ही या विकासाचा प्रभाव करता तरच खऱ्या अर्थानं त्या विकासाची व्याख्या योग्य असं म्हटलं पंकज लोकांच्या अपेक्षा तुमच्याकडून आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाचा अध्यक्ष म्हणून तुम्ही ज्या ज्या ठिकाणी बोलवाल त्या ठिकाणी मी निश्चितपणे येईल आपले मित्र अनेक आहेत परंतु आमचा खरा सच्चा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तुमच्याकडे आम्ही पाहतो हो। सामान्य जनता तुमच्या वेळा नवीन उद्योग पाहते आहे त्यासाठी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून जेवढं काही करणार आहे म्हणजे निधीचा प्रश्न असेल तुमच्या पोलीस स्टेशनचा विषय असेल महसूल खात्याचा विषय असेल वीज मंडळाचा आवाज येतात सांगितलं तो विषय असेल जाता त्या गाडीत सांगितला ती काम आठ दिवसात का झाली मी आता गाडीत बसलेला विचारणार नाही चार दिवसात का झाली नाही पंकज काम सांगितलं भया चोवीस तासात त्याची पूर्तता झाली पाहिजे ताकद पंकज आणि सगळ्या तुमच्या पहिल्या संदीप तातडी जे सांगितलं काही स्टेटस ठेवल्यानंतर काही ये गावकुड्या येतात आज या व्यासपीठावर मी सांगू इच्छितो गाव कुडाऱ्यांचं राजकारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपवलेला आहे प्रत्येक गावकुडला एकाच मताचा अधिकार आहे का निरुभाई अंबानीचा मुलगा म्हणून फार पैसे आहेत म्हणून मुकेश अंबानींना पाचशे मत द्यायचा अधिकार आहे का जो गाव कुडल्याला अधिकार आहे तो आमच्या झोपडीत राहणार आहे गरीब माणसाला तोच अधिकार आहे आणि हीच खऱ्या अर्थानं परिवर्तनाची चळवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये सुरू केली आणि आज त्या स्वरूप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेशामध्ये पंकजा <स्था> कुठल्याही कामासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत तुम्ही ही डायरेक्ट पंकजा कधी सांगा जे कोण तुम्हाला अडचण करतील या तालुक्यात मला माहिती आहे काही नेते छोट्या मनाचे आहेत काही लोकांना त्रास देण्याची भूमिका घेतात पण जिथं अन्याय होईल त्या अन्यायासाठी तुम्ही ताकदीन उभं राहा आम्ही तुमच्या पाहून एक थोडा सो अन्याय सहन करणं हे सुद्धा अन्याय करण्यासारखंच दोषी असल्याचं त्या ठिकाणी ते आपण अन्याय केला जेवढा दोषी आपण आहे तेवढा अन्याय सहन करणं पण दोषी आहे पण अन्याय सहन करू नका विकास कामाला निधी भैया नाही सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक

सगळ्यांनी त्या ठिकाणी माहित आहे आज अजितदा एकच योजना आणली आज या महाराष्ट्राच्या सरकारच टोथल पेक्षा जास्त दोनशे ते अजितदा एका कल्पक योजनेमधून आले राज्याचा अर्थमंत्री म्हणून सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून ते काम करतायत अशा नेत्याच्या पाठीमाग उभा सामान्य म्हणून आपल्या सगळ्यांची गाभा गरज आहे पंकज भाईना राजकीय वारसा काय नाही आहे तसा तुमच्या त्या कुणाला राजकीय वारसा नाही आहे आपण राजकीय पुढारी त्यांचे वडील आमदार त्यांचे आजोबा आमदार मग त्यांचा नातू आमदार हे या जिल्ह्यातली परिस्थिती आहे तुम्हाला खानापूर तालुक्याला एक मोठी संधी प्राप्त झालेली आहे सामान्य माणसाचा आवाज म्हणून पाहणार सामान्य लोकांना आपले वाटणार आहे सामान्यांचे प्रश्न घेऊन तुम्हाला सर्व प्रकारची ताकद आपण तुमच्या साथीन त्यांना द्या राष्टवादीचा जिल्हा त्यांच्या बरोबर आहे जिथं पंकजी भाय सांगतील जिल्ह्याची आवश्यकता आहे तिथं जिल्ह्यातले फक्त वीस मिनिटं म्हणून फक्त तुम्हाला तुमच्या प्रती यायला वीस मिनिटं दहा हजारचा जबाब तुमच्या समोर सोबतील राष्ट्रवादीला प्रत्येक कार्यकर्ता का, प्रत्येक गावाचा कार्यकर्ता का। तुमच्यासाठी हिरिरे नेते तुम्ही फक्त रस्त्यावर उतरा मॅच फिक्सिंग वाले तुमच्या वेळेला घरी बसवा आणि पंकज भैया सामान्य माणसाला आपला वाटणारा नेता आता तुमच्या हितासाठी तुमच्या भविष्यासाठी त्या नेत्याच्या पाठीमाग ताकद उभा करा एवढी विनंती या निमित्ताने करतो भैया नगरपालिकेपासून पोलीस स्टेशन पर्यंत महसूल खात्यापासून वीज मंडळापर्यंत कुठलीही अडचण आली कुठल्याही कार्यकर्त्याचा प्रश्न आला तुम्ही तुम्हाला अडचण पडेल तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या जिल्ह्याचे तुमच्या सोबत असेल ताकद देणं हे अजितदा सारखं महाराष्ट्रात कुणाला जमत नाही माणूस एकदा आपलं म्हणलं परिवारात सदस्य म्हणून असत नाही परिवारामध्ये प्रत्येकाची जबाबदारीची जाणीव असते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही जबाबदारीची जाणीव म्हणून तुम्ही प्रत्येक गावामध्ये जावा सामान्यातल्या सामान्य माणूस तुमच्याशी जोडा आज फक्त वीज गावातल्या एका दौऱ्याच्या निमित्तानं शेकडो लोक तुमच्या सोबत आले सहासष्ट गावाचा दौरा होईल मला वाटतं आपल्याला पुतळ्यासमोर आपला मेळावा घ्यावा लागेल बघून त्या ठिकाणी आम्ही सगळे तुमच्या सोबत आहे वारंवार का सांगतोय तर या भागातले नेते अनेक वेळा सांगतात त्यांच्या पाठीमाग काय आहे त्यांच्या पाठीमाग काय आहे आणि दोन हजार एकोणतीस चे इलेक्शन पंकज भयानंद राष्ट्रवादीला घेतल्याशिवाय तुम्ही निवडून येणार नाही एवढी ताकद या तालुक्यातल्या दोन्ही तालुक्यात तुम्ही निर्माण करा आणि सगळे तुमच्या सोबत असू ज्या लोकांनी प्रवेश केला त्या सगळ्या लोकांना त्या सर्व मान्यवरांना तुम्हाला कधी पश्चाताप पाठणार नाही राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून हा माझा शब्द असेल माझं वचन असेल तुम्ही सोमान काम करा या प्रत्येक प्रश्नाच्या आम्ही असू आपण पाच बिंदू काम करतो शासकीय एक कार्यालय आपण त्या ठिकाणी करतोय जातीच्या जा दाखल्यापासून हे सगळे एकाच वेळापेठा एकाच कार्यालयात तुम्हाला मिळेल ती व्यवस्था मैदा त्या ठिकाणी करताय तुम्ही आजारी पडू नये चुकून पडला पण तुम्हाला एक रुपये खर्च येऊ नये याची व्यवस्था आम्ही आरोग्याची व्यवस्था

जे ग्रामपंचायत सदस्य आमच्या बरोबर आलेले आहेत त्यांना विशेष लक्ष माझं राहील त्या निधी त्यासाठी एकच विनंती आहे आवा तुम्ही पहिल्यांदा बोला सुतार साहेब तुम्ही पहिल्यांदा बोला पहिल्यांदा बोलल्या असं असेल मला असं वाटतं सारखे सारखे कार्यक्रम झाल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये तुम्ही जे बोला सामान्य माणसाच्या हृदयापर्यंत जाईल आणि विटा नगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल मार्केट कमिटी असेल तुम्हाला घेतल्याशिवाय कुठली निवडणूक पूर्ण होणार नाही ती निवडणूक सामान्य माणसं हातात घेतील आणि पंकज बैचं नेतृत्व तुमच्या सगळ्यांच्या सोबतीनं या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये निश्चितपणा पुढे येईल एवढी अपेक्षा या निमित्तानं करतो तुम्हाला सगळ्यांना जरी जरी प्रवेश केला त्यांना परत एकदा मनापासून शुभेच्छा देतो ज्यांच्या निवडी झाल्या जे पदाधिकारी झाले त्यांनी काम करावं सामान्यातल्या सामान्य माणसाला आमच्या पदाधिकारी करावं एवढी विनंती या निमित्तानं करतो भैया आम्ही सगळ्या सोबत आहोत एवढं वचन या विटा नगरीच्या पवित्र ठिकाणी तुम्हाला मी देतो आपल्या सगळ्यांची घेतो जय हिंद अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा